नमस्कार मंडळी, तुला शिकविण चांगलाच धडा या मालिकेत प्रेक्षकांना लवकरच गोकुळाष्टमी विशेष भाग पाहायला मिळणार आहे. गेल्या काही दिवसांपासून ही मालिका निर्णायक वळणावर आहे. अक्षराने अधिपतीला प्रेमाची कबुली दिल्यापासून दोघांमध्ये प्रेम बहरत असल्याचं पाहायला मिळतंय. मात्र अक्षरा अधिपती फुकेतला असताना इकडे चारू हाऊस भुवनेश्वरीला घराबाहेर काढतो. अधिपती परदेशातून परत आल्यावर सर्वप्रथम आईसाहेब म्हणजेच भुवनेश्वरी कुठे आहे याबद्दल चौकशी करतो, पण ती नेमकी कुठे गेली याचा पत्ता कुठेच लागत नाही. अशातच एके दिवशी अक्षराला बाजारात जात असताना भुवनेश्वरीसारखी बाई दिसते. या बाईला पाहताच अक्षरा भुवनेश्वरी मॅडम अशा हाका मारू लागते. परंतु इथे एक मोठा ट्विस्ट येतो आणि हा ट्विस्ट म्हणजे ही बाई भुवनेश्वरी नसून चारुलता अशी स्वतःची ओळख करून देते. चारुलता ही चारू हाऊसची घरी बायको आणि अधिपतीची खरी आई असते. अक्षरा चारुलताला घरी आणते. दुसरीकडे आयुष्याला कंटाळून चारू हाऊस देऊन द्यायला निघालेला असतो, परंतु चारुलताला पाहून त्याच्या मनात जगण्याची एक नवी उमेद जागी होते. चारुलता संपूर्ण घर फिरते, तिच्या सुनेचं म्हणजे अक्षराचं कौतुक करते आणि सर्वांकडे अधिपतीविषयी चौकशी करते. आता लवकरच चारुलताचं एक वेगळं रूप प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. गोकुळाष्टमीच्या दिवशी सूर्यवंशीच्या घरी बाळकृष्णाची मनोभावे पूजा केली जाते. अक्षरा व चारुलता एकत्र पाळणा गातात. यानंतर घरी आलेल्या बायका अक्षराला सांगतात, आज श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी तुमच्या घरात पाळणा हललाय बर का अक्षरा, आता खरोखर घरात पाळणा हलू दे. काय हो, तुमच्या सुनबाईमध्ये काही प्रॉब्लेम तर नाही ना? यावर चारुलता लगेच उठते आणि म्हणते, थांबा, कोणत्या आधारावर तुम्ही हे सगळं ठरवून मोकळे झाला आहात की तिच्यात काहीतरी प्रॉब्लेम आहे? हे बघा, तुम्हाला कोणत्याही प्रकारचं स्पष्टीकरण देण्याचं काही कारण नाही, तुम्ही इथून निघून जा.